Sameer Patil त्यांना काय मिळत आहे?
आणि हे बघा,
अरे वा,
काढले काम. तुम्ही कसं काय काम काढता? हे बघा, हे बघा, कसं टनाटन उडतात, झापूक झुपूक झापूक झुपूक.
अरे वा.
हे बघा, असा सगळं चाललाय बघा झोलाला. आता रा- आता चांगलं काम काढून येतील बघा. बघा सौरभ आता काय काढतोय चापून, आणि भेटलेलं आहे सौरभला बोईट, चापून काढलेला आहे कडक. दोन दोन बोईट आहे बघा, दोन दोन बोईट विजयने कसे काढलेले आहेत बघा. प्रत्येक आखास इकडे डोम घातलेले आहे पूर्ण. हे बघा लाल मच्छी भेटलेली आहे, तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर बघा कंटिन्यू या, आम्ही अशी मजा वगैरे करतो, तुम्ही पण करा मजा. हा बघा आता ऊद येईल बघा वरती. हा बघा ऊद आलाय कसला पॉवरफुल, खारींचा ऊद. काम पच्चीस झालेला आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी Sameer Patil, Sameer Patil official Shahbazkar YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही चाललेलो आहे चिंबोरी खानाला. हे बघा पेन्सिल विजयने घेतलेला आहे आणि आकडा वगैरे घेतलेला आहे. आणि यशने बघा कसा आका घेतलेला आहे आणि आकडा पण घेतलेला नाही. आणि इमलूने काय घेतलाय डबा. म्हणजे कसा चिंबोड्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं मच्छी भेटली तर आम्ही त्याच्यात साठवणार आहोत. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा या अशा चिखलातून यायला लागतंय तुपट तुपट. ह्यो काय बेडूक काय चालता चाल नाही. आपल्या टीममध्ये ॲड झालेला आहे सौरभ महेश चवरकर आणि संदीप चांदूरकर.
संदीप चांदूरकर.
आणि ही बघा ही आमची टीम आहे, पेन्शन वगैरे घेऊन यांनी पूर्ण कांडल्या वगैरे पण आणलेल्या आहेत. सौरभ साहेब बोयटांची चावल बघा कडकच आहे. हे बघा आता सौरभ आणि सौरभ आणि माया बघा कशा कांडली टाकते. कारण त्या दिवशी आम्ही साप वासपा काढलेला आहे इकडे आम्ही शेताना. तर ते आज व्हिडिओ अपलोड आम्ही करणार आहोत आणि ही व्हिडिओ चार दिवसांनी अपलोड करणार आहोत. बघूया चावल तर दिसतंय प्रवेग लागलाय आणि मायाची तर पण लागले बघा कडकच.
हे बघा,
हे बघा बोनी झाली बोनी, दोन दोन तीन तीन, दोन दोन तीन तीन, हे बघ चार चार.
हे बघा अजून अजून हे बघा, अं, अजून पाय पण पूर्ण म्हणजे टाकलं नाहीये.
पाय पण फक्त म्हणजे फक्त टाकलीच, जस्ट टाकली.
ते सौरभ ठाव राहू दे, ठेव ठेव ठेव.
टेर बघा, टेर बघा कसे आतमध्ये जाताना. आता बघा तुम्हाला दिसेलच. ठुसकी बघा पॉवरफुल.
झालं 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 का?
हे बघा, हे बघा, हे बघा ठुसकी बघा.
हा, घे.
कुठं आहे? यशनी चांगलाच काढलाय काम. दाखव यश.
एक नंबर.
हो रे जबरदस्त. आपो कसला काटलाय एकदम टानाटन, एकदम गोलीगत, एकदम झापूक झुपूकच काटलाय.
झापूक झुपूक झापूक.
बघ असला काटला जबरदस्त. आता महेश उतारलेला आहे. हे बघा महेशने आता काढले बघा, टाकले टाकले कसे लागायची सुरुवात झाली बघा.
नको तू ये.
हा बोईट एक
ये बारीक
मध्ये
नंबर, खाणार तर तुम्ही खातच राहणार ताव्यावर, सुपर एकदम. हे बघा पटकन काम, पाम पच्चीस.
एक मिनिट पण नाही झालं.
काय सौरभ,
एक मिनिट पण नाही.
बारीक एकदम.
इकडं आमची टीम झोलाची सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे जी मच्छी आहे ती ह्या साईडला आलेली आहे. जाळाला नुसती लागायची सुरुवात झालेली आहे बघा. सौरभला पण भे भेटलेला आहे. सौरभ आता काढतोय, त्याला बरोबर सौरभने अटॅक केलेला आहे. हे बघा इकडे पण महेश नुसतं काढतोय, सौरभने पण एक जबरदस्त काढलेला आहे, महेशने पण काढलाय.
हे गप्पी जाई समीर,
हा
एका एका हातात चार चार काढतोय.
गप्पी बघ गप्पी मग
काय आलाय? गप्पी मासा, एक नंबर. कुठनं शोधून काढलास तो?
ये बघ
बघा आमची हिमलूला आला, या लवकर या, मस्त कामच काढलास. हिमलूने पण काम काढलाय, बघू दाखव.
झालावर येतील पाय झालावर.
हो रे, हिमलूला आलाय काटला, जबरदस्त.
थांब थांब थांब.
आता विजय गेलेला आहे. विजय आहे काय? हाय हाय, हा काहीतरी हाय. काय विजय?
कटला कटला.
कटला. हा बघा विजयने काढलाय काटला. हा एक नंबर विजयने काढली ना बोयटा. ही बघा कसली बोयटा विजय काढते, खतरनाक.
इधर
इकडं विजयला वाटतं भेटलेला आहे, हाक मारतय, काहीतरी भेटलाय, बघू दे. कडक एके आखन काय काय आलंय, कटला आणि बोईट,
कटला आणि बोई बोई
ये पिशवी कर याच्यान
कामच काढलाय जबरदस्त. आणि हा यश बघा कसा घुसवते आखा,
याचा
डोमच घालू आज आपण इथं त्या खायसाची. हे बघा असा मँग्रोज आहे आणि या मँग्रोज मधून मला इकडून हाक मारलेली आहे. इकडे बघा, इकडे डोंबच घातले, बघा कसले डोम घातलेले आहे.
हा बघा भेटलेला आहे.
आणि काढलेला आहे विजयनी, विजयने एक काढलेला आहे. कुठे गेला?
हा
हा हा हा हाय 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 हाय, एक नंबर विजयने काढलेला आहे. हे बघा असं कोपरा कोपऱ्याला मुलखांना चापत येतात, कोपरे धरून येतात, त्याच्याने साईडला ती मच्छी अडकलेली असते, ते भेटतात पावटीना किंवा मुळांना अटकलेली असते ती. महेश बघा कसा आणि ह्या बाजूला सौरभ आहे, मुलखाटा चापतंय.
कारपार भेटलेले आहे.
कारपाल यशने काढलेली, दाखव यश कार्प कारपाल. हे बघा कारपाल, हे बघा कारपाल काढले. अ बघा म अ बघा महेशने काढलाय चापून कडकच. किती आले महेश? दोन दोन. बघा दोन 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 दोन, एके हातात आणि त्या हातात एक. आणि हे इकडे घुसलेले आहेत बघा गिऱ्यांसारखं. बेत होता चिंबोड्यांचा, परंतु बोयटानीच काम काढलेलं आहे इकडे झोलाचा. बघा हे बघा कसले बोयटा कामच काढले बघा, डोमच घातलेले आहे. हे बघा बोय बोयटांचा खैखोलच घातलं इकडे, एक नंबर. नुसतीच बोयटा लागतं, कंटाळला अक्षरशः. आणि काकांचे गाल गांजील मासे चावलेले, ते आगे आग्याची मासे बोलताना ती चावले. ते बिचारा आलं इकडं धावत धावत, हसताना बघ हे हसायला थांबत नाही. गांजील मासे कान फोडला, हनुमान केला काकांचा.
मला काहीच नाही झालेलं आहे, बघू शकताय. पण काकाची गांजी फोडलेली आहे.
कारण हा लपलेला आहे, तो शातीर माणूस आहे म्हणून तो लपला. याला फोडला नाही लगा माशाही. मयाचे त्या दिवशी पंधरा वीस गा ह्या चावलेला गांजील माश्या, आणि आता वाचलेला आहे तो म्हणून हसतोय बघा कसा. विजयने पण माल आणलाय, ह्या टासीमध्ये गेलता इकडं आतमध्ये टास आहे त्याच्यात तो गेलेला. किती आणला माल हे बघा, चार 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 कामच काढला त्यांनी. ट्रान्सफरिंगचं काम चालू आहे बघा, तो त्याच्या आता आख्यात टाकणार आहे आणि मग तो त्याच्या मुरलुक्यात टाकणार आहे. तो पण त्यांनी तेलाचा डबा एकदम जुगाड काढून केलेला आहे. हे बघा आपण दोन दोन तीन तीन बॉयटा. हा इकडं हिमांशू बघा, हिमांशू कसला काढते बॉयटा. ही बघ ही बघ हलतान बस. हे बघ हिमांशूने कसला काढलाय.
हे बघा अजून एक.
आणि इकडं बघा हे बघ चालूच आहे.
काका, हे बघा किती.
हो रे आहे, हे बघ पूर्ण भरलं सगळा कडकच.
अहो, भरला इकडे भाग किती पाहिजे त्या हातानेच मारायचे भेटत तिकडे जाळाची.
कामच काढलंस रे, काम पच्चीस आहे बघ.
टाकणार आहे खाली.
बघा मुरलो का आमचा वरती, पण विजयने खिशात खिशात ठेवलेला आहे बघा, खिशात मटेरियल सगळा. हे बघा खिशातला मटेरियल कसा कॉम्बिनेशन करायला लागतं धोका. आता आमचा झोलना झालेला आहे. आम्ही ॲक्च्युली आलेले चिंबोडे खानाला, पण इथेशी चाहूल दिसली या खाडीमध्ये. तर या खाडीमध्ये आम्ही थोडीशी जाळं पण टाकली आणि माझ्या मित्रांनी सुद्धा जाळं आणलेली, ते जाळ्यांना सुद्धा भेटली. आणि आम्ही झोलून कशी मच्छी पकडली तुम्ही बघितलीत. आणि व्हिडिओ आवडले असेल आमच्या आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि Sameer Patil official Shahbazkar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि आता मी दाखवणारच तुम्हाला किती आम्हाला चिंब काय काय मच्छी भेटलेली आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आम्हाला काय काय भेटते बघा. हे बघा कडक ते बघ निघता निघत नाही बघ, एवढी म्हणजे हे भरलेलं आहे ह्याच्यान. हे बघा नुसता वत बस वत बस वत बस. काम पच्चीस काम पच्चीस काम पच्चीस नाही, काम पचास झालंय आता.
हा माझा हाय याच्यात हाय.
धुवा हाय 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 अजून हाय.
एक नंबर. असा झोलाला आला तर एवढा खतरनाक.
झोलालाच आलाय, कुठं आलाय तो झोलाला.
बघ, काम पच्चीस.
घे चल घे, टाकत घे.
काम पच्चीस झालेला आहे बघा. काम पच्चीस करणार आहे.